नमस्कार मित्रांनो, आज जिमचा पहिला दिवस. आल्यानंतर पहिल्यांदा वॉर्मअप जिमसाठी खूप महत्त्वाचा असतो. जिममधला CCTV camera पण चालू करण्यात आलेला आहे. जिममधले सगळे सेट चालू आहेत, त्यासाठी आपण ही व्हिडिओ करत आहोत. हा डंबेलचा सेट, सर्व डंबेल्स आपले रेडी आहेत.
चालता चालता व्यायाम करून टाकतो. हो ना? काय फोकस मारतो खाली करू.
हा बघ ना. ही मशीन आता एवढ्याच रिपेअर केली आम्ही. दोन्ही पण मशिनरी दोन्ही बाजू व्यवस्थित रिपेअर झालेल्या आहेत. ही बाजू.
काय चाललं? आला तर पाहिजे.
ही सुद्धा बाजू व्यवस्थित झालेली आहे.
तर मित्रांनो, इथं जो वेट लिमिट दिलेला आहे तोच वेट लिमिट आपल्याला ठेवायचे. याच्यामध्येच तुम्ही कमी जास्त करू शकता. या मशीनमध्ये तुम्ही ट्रायसेप मारू शकता, त्याचप्रमाणे बाकीचे सेट पण मारू शकता, बायसेप वगैरे. तो सेट घे.
हा घेतला ना त्याच्यावर.
हा पण घे ना.
असं फिरून.
नाही, तसंच बायसेपसाठी पण रिपेअर करण्यात आलेले आहे. ही शोल्डरची मशीन, ही मशीनसुद्धा क्लिअर आहे. इथे तुम्ही शोल्डर मारू शकता. इथं पण शोल्डरसाठी आहे.
डिपर.
थांब आता बोल.
हा फ्लॅट आहे.
हा अप्पर चेस्ट सेट. हा डिप्परचा सेट आहे. हा थाईचा सेट पण चालू केलेला आहे. सर्व ऑइलिंग वगैरे व्यवस्थित केलेलं आहे आताच.
प्रत्येक मशीन सांभाळताना, यूज करताना एकदम व्यवस्थित करायचे, जास्त वेट लिमिट नाही आणि कशी पण आपटू नका.
वजन काटा.
हां, सायकलचा यूज शीट, हां, वॉर्मअपमध्ये सायकल यूज करायची आपली. त्याचप्रमाणे हा वजन काटा सुद्धा आपण आणलेला आहे आता नवीन डिजिटल. यूज करताना एकदम व्यवस्थित यूज करायचे.
अरे कमी कसं जातं का वजन? अरे वासच नाही तर.
याचा यूज करताना एकदम सांभाळून यूज करायचे.